नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका दिवसामध्ये ठाणे जिल्ह्यामधील भिवंडी तालुक्यातील वज्रेश्वरी अकलोले या ठिकाणी असलेले गरम पाण्याचे कुंड वज्रेश्वरी या मातेचं आपण दर्शन घेऊन परत गणेशपुरी या ठिकाणी जाणार आहे. तिथून आपण प्रतिशिर्डी समजलं जाणार अकलोले या ठिकाणी असलेलं श्री साईबाबा मंदिर या ठिकाणी सुद्धा आपण भेट देऊन आपण एका दिवसामध्ये हा व्हिडिओ पूर्ण करत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण दोन पार्ट मध्ये आपण काढणार आहे, दोन किंवा तीन पार्ट याचे होतील, म्हणजे आपण प्रत्येक ठिकाणची माहिती आपण सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर काही ठिकाणी आपल्याला व्हिडिओ काढण्यास परवानगी मिळाली नाही तरी आपण काही त्यांचे फोटो आपण ह्या ब्लॉग मध्ये आपण ऍड करणार आहेत. तर प्रथम आपण या ठिकाणी देवीसाठी पूजाचे साहित्य आपण इथे घेणार आहे. ते साहित्य घेऊन आपण वरती जाणार आहे. समोर या पायऱ्या पाहतो आपण, या पायऱ्या चढून आपल्याला थेट आता वरती या ठिकाणी आपल्याला जायचं आहे.
दहा रुपये दहा रुपये देवीला कपाल घ्या. घ्यायचे.
Vajreshwari Devi मंदिर हे एक धार्मिक श्रद्धा, ऐतिहासिक वारसा आणि नैसर्गिक सौंदर्य यांचे अद्वितीय संगम आहे. जर तुम्ही आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अनुभव शोधत असाल तर हे मंदिर नक्कीच भेट देण्यासारखे आहे. Vajreshwari Devi हे ठिकाण ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील वज्रेश्वरी गावात स्थित आहे. हे मंदिर देवी वज्रेश्वरीला समर्पित असून देवी पार्वतीच्या अवतारांपैकी एक मानलं जातं. कसं आहे मंदिर हे मांडगिरी टेकडीवर वसलेले असून जे ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे तयार झालेलं. तर या ठिकाणी आपल्याला मुख्य देवता योगिनी Vajreshwari Devi, ज्यांना आपण वज्राबाई किंवा वज्रयोगिनी म्हणून सुद्धा आपण ओळखतो. या ठिकाणी इतर देवता रेणुका देवी आणि कालिका माता यांच्याही आपल्याला या गाभाऱ्यामध्ये आपल्याला मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात.
कूर्मचिन्ह जे विष्णूचं दुसरं अवतार आहे ते चिन्ह सुद्धा आपल्याला मंदिराच्या पायऱ्यांवर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. सुंदर असं कूर्म अवताराचे सुवर्ण कासव आपल्याला ह्या पायऱ्यांवर आपल्याला कोरलेले दिसतं. तर आपण सभा मंडपातून जेव्हा समोर गाभाऱ्यामध्ये जातो तेव्हा आपल्याला धैर्य, शक्ती आणि करुणेचे प्रतीक समजलं जाणारं आई योगिनी माताचं आपण या ठिकाणी दर्शन घेतो आणि आदित्य शांतीचा आशीर्वाद घेऊन आपण या ठिकाणी पुढं अनेक आपल्याला मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, आपण आतमध्ये देवी मातेचं दर्शन घेतलं.
मित्रांनो, हे स्थान म्हणजे शारीरिक आणि मानसिक शुद्धीकरणाचं एक जणू केंद्रच आहे. या मंदिर परिसरामध्ये आपल्याला भगवान गणेश, भगवान शिव, श्री हनुमान आणि भगवान दत्तात्रय यांचे स्वतंत्र मंदिर आपल्याला परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामुळे या पवित्र स्थानाचे धार्मिक महत्त्व अजून वाढते. हे स्थान केवळ मा वज्रेश्वरीचेच नाही तर सर्व देवी देवतांचं या ठिकाणी एक संगम आहे. प्रत्येक मूर्तीची स्थापना अशा प्रकारे करण्यात आली आहे की भक्तांना सर्व बाजूने दिव्यता मिळते. हे मंदिर हेमाडपंथी शैलीतील काळ्या बेसॉल्ट दगडाने बांधलेलं आपल्याला या ठिकाणी दिसते.
तर आपण पाहू शकतो मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला स्वच्छता आणि एकदम छान प्रकारचं हे वातावरण आपल्याला इथं पाहायला मिळतंय. तर आपण पाहतो मित्रांनो, समोर हे श्री दत्ताचं मंदिर आहे आणि या दत्ताच्या मंदिराच्या मधून हे दिसतंय हे रुद्राक्षाचं झाड आहे आणि पूर्ण मंदिराच्या शिखरावरून ते बाहेर आलेले आहे. श्री दत्त मंदिरामध्ये आपण आलोय मित्रांनो आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो हे रुद्राक्षाचं झाड आहे. पूर्ण हे शिखरामधून बाहेर निघालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणचा इतिहास आणि दंतकथा. पूर्वी वडवली म्हणून ओळखले जाणारे हे गाव देवीच्या सन्मानार्थ वज्रेश्वरी म्हणून नामांतरित करण्यात आले. पौराणिक कथेनुसार कली आणि काल नावाच्या राक्षसाने या प्रदेशात उपद्रव घातला होता. त्या राक्षसांच्या विनाशासाठी ऋषी वशिष्ठ यांनी सर्व ऋषीमुनींच्या नेतृत्वाखाली त्रिचंडी यज्ञ या ठिकाणी आयोजित केला. या यज्ञामध्ये सर्व देवतांना आहुती दिली गेली. आहुती देत असताना देवांचा राजा इंद्र यांची आहुती दे-, देण्याची वशिष्ठ ऋषींना विसर पडला. मग इंद्राने या यज्ञात अडथळा आणण्यासाठी वज्र फेकले, परंतु देवी पार्वतीने वज्र स्वतः गिळून त्या काली आणि काल या राक्षसांचा नाश केला. त्यामुळे या ठिकाणी वज्रेश्वरी हे नाव प्राप्त झाले.
या ठिकाणी आपल्याला महादेव मंदिर एक स्वतःच एक अद्भुत अच्युत आपल्याला या ठिकाणी भक्तांना पाहायला मिळते. शांती आणि श्रद्धेने नक्कीच त्यांचं मन या ठिकाणी भरतं. या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे शिवासोबतच आपल्याला अनेक देवदेवतांच्या मूर्ती देखील आपल्याला इथे आपल्याला पाहायला मिळतात. जेव्हा आपण मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करतो तेव्हा आपल्याला या ठिकाणी देवी पार्वती, श्री गणेश आणि भगवान विष्णू यांच्याही या ठिकाणी आपल्याला मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. या मूर्तींमध्ये आपल्याला एक वेगळीच तेज आणि श्रद्धेची शक्ती आपल्याला या ठिकाणी जाणवते आणि नक्कीच भाविक या ठिकाणी पूजेसाठी येतात आणि आपलं मन शांत या ठिकाणी ते मिळवत असतात. मंदिराच्या परिसरात आपल्याला या ठिकाणी गिरी गोसावी यांच्या समाधी स्थळांचं सुद्धा आपण या ठिकाणी दर्शन आपल्याला घ्यायला मिळतं. या ठिकाणी आपल्याला दसनाम गोसावी समाजाच्या या ठिकाणी आपल्याला समाधीस्थळ दिसत आहेत आणि ह्या दरवाजा पलीकडे आपल्याला श्री होम चैतन्य महंत गोदडे बाबा महाराज यांच्या समाधीस्थळाकडे हा एक रस्ता जातो. इकडं ऐतिहासिक संदर्भानुसार पेशवा बाजीराव यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी सतराशे एकोणचाळीस मध्ये जेव्हा वसई किल्ला विजय मिळवण्यासाठी त्या ह्या मार्गाने गेले तेव्हा त्यांनी ह्या देवीचं या ठिकाणी दर्शन घेतलं आणि देवीला नवस केला, जर मी हा किल्ला जिंकलो तर वसईच्या किल्ल्यासारखंच तुझं या ठिकाणी मी मंदिर बांधेल. तेव्हा चिमाजी आप्पांनी वसई किल्ला सर केला, त्यांना देवीनं दृष्टांत दिला आणि त्यानुसार त्यांनी आक्रमण केल्यावर वसईचा किल्ला त्यांनी सर केला. देवीला दिलेल्या वचनानुसार हे मंदिर बांधले. मंदिराची रचना ही वसई किल्ल्याच्या स्थापत्य शैलीवर आधारित आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यावेळी चिमाजी आप्पांनी या ठिकाणी एक पोर्तुगीज घंटा आणि त्यावेळेस एकूण खर्च बाराशे एकोणचाळीस त्याच्या आसपास हे मंदिर बांधण्यासाठी लागला होता.
सुंदर आणि असा मनमोहक हा इथला परिसर असून येथील स्वच्छता सुद्धा मनाला द्विगुणित करण्यासारखी आहे. या ठिकाणी भक्तांसाठी चांगल्या प्रकारचं पाण्याची व्यवस्था एकदम उत्तमरित्या इथं आपल्याला केलेलं आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे ही सर्व भक्तांना पावणारी श्री योगिनी वज्रेश्वरी देवीचं आपण आज या ठिकाणी दर्शन घेतलं.
तर मित्रांनो, आपण एकदम वरती श्री ओम चैतन्य श्री गोदडे बाबा समाधी स्थळावर आपण आलेलो आहेत.
मन, श्रद्धा आणि भक्तीत मग्न असे महान श्री चैतन्य गोदडे बाबा यांचे सुद्धा आपल्याला ह्या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला त्यांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. गोदडे बाबा हे एक सिद्ध पुरुष होते, ज्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य भक्तीमध्ये आपलं घालवलंय आणि भक्तीची उपासना आणि ध्यानाच्या जीवनात शांती आणि मार्गदर्शनाचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला. या ठिकाणी गोदडे बाबांचे अस्तित्व आजही आहे असे येथे स्थानिक आपल्याला सांगतात आणि त्यांची कृपा भक्तांना निश्चितच दाखवते, जेणेकरून भक्तांचं दुःखापासून ते मुक्त करत असतात.
तर आपण या ठिकाणी आता श्री गोदडे बाबा यांचं समाधी स्थळाचं आपण दर्शन घेतलेलं आहे मित्रांनो. आणि समोर पाहू शकता हा सुंदर असा हा निसर्ग आणि सुंदर असं हे वातावरण आपल्याला इथं पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण वज्रेश्वरी मातेचं आपण दर्शन घेतलेलं आहे. वरती आपण जाऊन श्री गोदडे बाबा यांचे सुद्धा आपण समाधी स्थळाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. तर आता इथं आपण असलेले गरम पाण्याचे झरे आपण ते पाहण्यासाठी आपण जातोय. तर इथं या ठिकाणी एक वज्रेश्वरीपासून एक किलोमीटर अंतरावर ते ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला गरम पाण्याचे असे कुंड आपल्याला तिथं पाहायला मिळतात.
या ठिकाणी आपण काही समाधी स्थळ आपण पाहतोय आणि समोर आपल्याला या ठिकाणी तुला करण्यासाठी ही तराजू काटा आपण या ठिकाणी पाहतोय. देवाला काही नवस असतो तर नवस पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी त्या माणसाचा वजना एवढा तोल आपल्याला या ठिकाणी आपण देऊ शकतो.